Kanya rashi Kanya राशीच्या लोकांसाठी सिंहासनावर बसण्याची वेळ आली आहे. सात पिढ्यांचा एक विक्रम मोडणार आहे. Kanya rashi तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. तुम्ही कधी कल्पना केली आहे का की संघर्ष, कठोर परिश्रम आणि वर्षानुवर्ष वाट पाहण्याचे प्रतीक असलेली राशी आता इतिहास घडवणार आहे? आज घडणाऱ्या ग्रहांच्या हालचाली सामान्य योगायोग नाहीत. हा एक मोठा योगायोग आहे जो सात पिढ्यांमधून एकदा येतो आणि जेव्हा तो घडतो तेव्हा तो एखाद्याला शून्यावरून शिखरावर घेऊन जातो. अनेक Kanya राशीचे लोक सध्या तुटलेले, थकलेले आहेत आणि आयुष्यात कधी काही मोठे घडेल का असा विचार करत आहेत. पण आज आपल्याला मिळणारे संकेत स्पष्टपणे दर्शवतात की प्रतीक्षा संपणार आहे. करिअर, पैसा, प्रेम, लग्न, मैत्री, शत्रू, कोर्ट कचेरी आणि समाजातील अशांतता, तुमच्या आयुष्यातील कोणताही भाग बदलाच्या वादळापासून वाचणार नाही. Kanya rashi, तुम्ही आतापर्यंत जे जीवन जगत आला आहात ते तयारीचा काळ आहे. तुम्ही नेहमी जबाबदार, ओझे वाहणारे आणि इतरांचे समर्थक राहिला आहात, पण त्या बदल्यात तुम्हाला ज्या आदर आणि मान्यता मिळायला हवी होती ती मिळाली नाही. आता ग्रहांच्या हालचाली सूचित करतात की हा युग संपणार आहे. येणारा काळ तुम्हाला गर्दीच्या अनुयायापासून नेता बनवेल. लोक आता तुमचा सल्ला घेतील, तुम्हाला गांभीर्याने घेतील आणि तुमची उपस्थिती निर्णयांवर प्रभाव पडेल. तुमचे मूल्य अचानक सर्वत्र वाढेल, मग ते कामावर असो, व्यवसायात असो, समाजात असो किंवा कुटुंबात असो. जे लोक तुम्हाला एकेकाळी गृहीत धरत होते ते आता तुमची ताकद ओळखतील. हा बदल एका रात्रीत होणार नाही, तर तो खूप वेगाने होईल आणि तुम्हाला वाटेल की तुमचे विचार, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचे व्यक्तिमत्व पूर्वीपेक्षा खूप मजबूत झाले आहे. हा तो काळ आहे ज्याला शास्त्रांमध्ये राजयोगाचा उदय म्हणतात. याचा अर्थ सामान्य जीवनातून एका विशेष पदावर जाणे. दुसरे भाकीत म्हणजे करिअरमधील एक वळणबिंदू आहे जो त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा मार्ग बदलून टाकेल. Kanya राशीच्या लोकांचे करिअर आतापर्यंत प्रचंड मेहनतीने किंवा असंख्य अडथळ्यांनी भरलेले आहे. कधीकधी तुम्ही तुमचे सर्व प्रयत्न केले आहेत, परंतु केवळ अर्धेच निकाल मिळाले आहेत. परंतु आता ग्रह स्पष्टपणे सूचित करतात की येणारा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनात ऐतिहासिक असेल. नोकरी करणाऱ्यांसाठी मोठी पदोन्नती, मोठी जबाबदारी किंवा खूप शक्तिशाली पद क्षितिजावर आहे. काहींसाठी बदली किंवा नोकरी बदल त्यांना अधिक उंचीवर नेईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा विस्तार नवीन करार आणि नाव मिळवण्याचा काळ आहे. सुरुवातीला गोष्टी किती लवकर बदलत आहेत यावर तुम्हाला विश्वासही बसणार नाही, परंतु हे या योगाचे सार आहे. या काळात अनेक Kanya राशीचे लोक स्वतःचे काहीतरी नवीन सुरू करण्याचे धाडस करतील आणि तो निर्णय येणाऱ्या वर्षांमध्ये त्यांचे वैशिष्ट्य बनेल. हा काळ असा आहे जेव्हा तुमचे कठोर परिश्रम फळ देणार नाहीत, तर तुमचे नशीब देखील त्या दिशेने वाटचाल करण्यास सुरुवात करेल.
तिसरी भविष्यवाणी पाहता संपत्ती आणि दर्जामध्ये नाट्यमय वाढ होईल. Kanya राशीच्या लोकांनी पैशाच्या बाबतीत नेहमीच खूप सावधगिरी बाळगली आहे. तथापि कधीकधी परिस्थिती अशी परिस्थिती निर्माण झाली आहे जिथे बचत करूनही पैसा टिकू शकला नाही. कधीकधी अनपेक्षित खर्च, कधीकधी कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि कधीकधी अडथळे. पण काळ बदलत आहे. येत्या काही महिन्यात आर्थिक संधी उदयास येत आहेत, ज्यामुळे केवळ उत्पन्नच नाही तर स्थिरता देखील मिळेल. जुने अडकलेले पैसे परत मिळू शकतात. जुन्या गुंतवणुकीमुळे अचानक मोठा नफा मिळू शकतो किंवा अशी संधी येऊ शकते जी तुमच्या उत्पन्नाचा स्रोत बदलू शकते. या व्यतिरिक्त तुमचे सामाजिक मूल्य वाढेल. लोक तुम्हाला एक यशस्वी आणि स्थिर व्यक्ती म्हणून पाहू लागतील. काही Kanya राशीचे लोक घर, जमीन किंवा मोठी मालमत्ता खरेदी करण्याचा विचार देखील करू शकतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता पैसा केवळ येणार नाही तर तो टिकेल, ज्यामुळे तुम्हाला सुरक्षितता आणि आत्मविश्वासाची एक अनोखी भावना मिळेल. चौथी भविष्यवाणी, प्रेमात नशिबाचे आश्चर्यकारक वळण. Kanya राशीचे लोक त्यांच्या प्रेमजीवनात गोंधळलेले असतील किंवा त्यांच्या अंतरंग भावना कोंडून ठेवल्या असतील. अनेक वेळा तुम्ही एखाद्याला काहीतरी सांगू इच्छित असाल, परंतु परिस्थिती किंवा भीतीमुळे ते सांगू शकले नाही. आता ग्रहांच्या हालचालीवरून असे दिसून येते की ही शांतता आता तुटणार आहे. येणारा काळ तुमच्या प्रेमजीवनात महत्त्वाचे बदल घडवून आणेल. जे अविवाहित आहेत त्यांच्यासाठी तुमच्या आयुष्यात कोणीतरी येईल जो तुम्हाला केवळ आकर्षित करणार नाही तर भावनिक आधार देखील देईल. सुरुवातीला तुम्हाला हे नाते कोणत्या दिशेने जात आहे हे देखील समजणार नाही, परंतु हळूहळू हे नाते तुमच्या जीवनाचा एक अतिशय महत्त्वाचा भाग बनेल. आधीच नातेसंबंधात असलेल्यांसाठी हा एक महत्त्वाचा काळ आहे. एकतर नाते लग्नाकडे जाईल किंवा एक कटू सत्य समोर येईल जे तुम्हाला एक मोठा निर्णय घेण्यास भाग पाडेल. पण जे काही होईल ते तुमच्या दीर्घकालीन फायद्यासाठी असेल. अपूर्ण आणि कमकुवत नातेसंबंध तुमच्या आयुष्यातून आपोआप गायब होतील. फक्त खरे नातेसंबंधच राहतील. पाचवी भविष्यवाणी आहे लग्न आणि जीवनसाथीच्या नशिबाशी संबंधित. Kanya राशीच्या लोकांसाठी लग्न नेहमीच खूप विचारपूर्वक निर्णय घेतला जातो. तुम्ही विश्वास आणि समाधानाशिवाय अशा नातेसंबंधात प्रवेश करत नाही. परंतु आता अशी वेळ आली आहे जेव्हा ग्रहांच्या हालचाली तुम्हाला नातेसंबंध जुळवून घेण्यास मदत करतील. येत्या काळात अनेक Kanya राशीच्या लोकांसाठी लग्नाच्या शक्यता अचानक वेगाने पुढे जातील. ज्याने लग्नात बराच काळ विलंब सहन केला आहे त्यांच्यासाठी आता अडथळे दूर होऊ लागतील. महत्त्वाचे म्हणजे तुमचा जीवनसाथी फक्त एक साथीदारच नाही तर तुमचे नशीब उलगडणारा ठरेल. लग्न तुमच्या आयुष्यात स्थिरता आणेल, तुमचे निर्णय मजबूत करेल आणि तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढवेल. काहींसाठी लग्नानंतर स्थलांतरित होण्याची, शहरे बदलण्याची किंवा गावात जाण्याची शक्यता असते. एकंदरीत हे लग्न केवळ नातेसंबंधातच नव्हे तर तुमच्या संपूर्ण नशिबात एक वळण देणारे ठरेल.
सहावी भविष्यवाणी आहे मैत्री, विश्वास आणि एक मोठा विश्वासघात. Kanya rashi, तुम्ही काही लोकांना तुमचे मित्र मानता, परंतु ज्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवता त्यांच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवता. आता अशी वेळ आली आहे जेव्हा तुमच्या मैत्रीची खरी परीक्षा होईल. नजीकच्या भविष्यात एक जुना मित्र तुम्हाला मोठी मदत करेल, आधार किंवा एक महत्त्वाची संधी देऊ शकतो. ही व्यक्ती कठीण काळात तुमची ढाल असेल, पण यासोबतच तुम्ही नेहमीच विश्वास ठेवला आहे अशी व्यक्ती देखील उदयास येईल. पण आतून जो तुम्हाला त्रास देत होता, सुरुवातीला तुम्हाला हे स्वीकारणे कठीण जाईल, पण हळूहळू सत्य समोर येईल. हे प्रगटीकरण तुम्हाला नक्कीच दुःख देईल, पण तुमच्या दीर्घायुष्यात ते खूप फायदेशीर ठरेल. चुकीच्या लोकांपासून मुक्त होणे हा देखील नशिबाचा एक मोठा भाग आहे. सातवी भविष्यवाणी, शत्रूंच्या कारस्थानांचा उलटा परिणाम होईल. Kanya rashi, तुमची सर्वात मोठी ताकद अशी आहे की तुम्ही शांतपणे काम करता आणि समोरच्या व्यक्तीला तुम्ही कधी पुढे गेलात हे कळत नाही. तथापि हीच गोष्ट काही लोकांना जाळत आहे. येणाऱ्या काळात तुमच्या पाठीमागे तुमच्याविरुद्ध कट रचणाऱ्यांबद्दलचे सत्य उघड होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला काही विशेष करण्याची गरज नाही, कारण ग्रहांच्या हालचाली त्यांच्या विरुद्धचे कट आपोआप उलटतील. कामाच्या ठिकाणी असो, नातेवाईकांसोबत असो किंवा जुना वाद असो, तुमच्या विरोधकांची स्थिती कमकुवत होईल आणि तुमची स्थिती मजबूत होईल. काही प्रकरणांमध्ये तुम्हाला असे वाटेल की नशीब स्वतःच तुमच्या पाठीशी ढाल म्हणून उभे आहे. हा असा काळ आहे जेव्हा तुम्ही न लढताही मोठी लढाई जिंकाल आणि तुमचा आदर पूर्वीपेक्षा जास्त वाढेल. आठवी भविष्यवाणी, कौतुक चेहरी कायदेशीर बाबींमध्ये आणि सरकारी कामात लक्षणे दिलासा देण्याचे आश्वासन देते. जर Kanya राशीचा कोणताही खटला न्यायालय, पोलीस स्टेशन किंवा सरकारी कार्यालयांमध्ये अडकला असेल तर तो वेग घेणार आहे. तुम्ही वर्षानुवर्षे त्याच प्रक्रियेतून जात असाल, प्रत्येक तारीख पुढे ढकलली जात असेल, परंतु आता ग्रहांची स्थिती दर्शवितात की ही प्रतीक्षा संपणार आहे. येत्या काळात एकतर तुमच्या बाजूने निर्णय येईल किंवा एक मार्ग उघडेल जो प्रकरण सोडवेल. सरकारी नोकरी, निविदा, परवाने किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या मंजुरींची वाट पाहणाऱ्यांना देखील चांगली बातमी मिळू शकते. नववी भविष्यवाणी आहे सामाजिक स्थिती, शक्ती आणि मान्यता. Kanya rashi तुमच्या आयुष्यात वारंवार येणारी कथा आहे. तुम्ही कठोर आणि प्रामाणिकपणे काम केले आहे, परंतु जेव्हा प्रशंसा आणि श्रेय येते तेव्हा कोणीतरी दुसरेच पुढाकार घेते. कधीकधी तुम्हाला असे वाटले असेल की लोक जाणून बुजून किंवा अनावधानाने तुमच्या क्षमतांकडे दुर्लक्ष करत आहेत, परंतु आता ग्रहांच्या हालचाली सूचित करतात की हा टप्पा संपणार आहे आणि तुमची खरी ओळख जगासमोर येणार आहे. भविष्यात तुमची प्रतिमा सामान्य व्यक्ती म्हणून नाही, तर एक प्रभावशाली, विश्वासार्ह आणि नेता म्हणून स्थापित होईल.
लोक तुमचे काळजीपूर्वक ऐकतील, तुमच्या मतांना महत्त्व देतील आणि बऱ्याच बाबतीत तुमच्या सल्ल्यानुसार निर्णय घेतले जातील. काही Kanya राशीचे लोक राजकारणात, समाजसेवेत किंवा मोठ्या संस्थेत पदे स्वीकारू शकतात, जिथे त्यांची कीर्ती आणि प्रभाव वेगाने वाढेल. हा असा काळ आहे जेव्हा तुम्ही केवळ स्वतःसाठीच नाही तर इतरांसाठी देखील दरवाजे उघडाल आणि तुम्हाला केवळ तुमच्या यशानेच नव्हे तर तुमच्या प्रभावाने ओळखले जाईल. दहावी भविष्यवाणी आहे, विचार बदलतील, नशीब बदलेल. Kanya rashi तुमची सर्वात मोठी कमकुवतपणा आणि ताकद आता आतापर्यंत तुमची विचारसरणी दोन्ही आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीचा खोलवर विचार करता, प्रत्येक निर्णयाचे शंभर पैलू पाहता आणि यामुळे तुम्ही आयुष्यात अनेकदा संधी गमावता. बऱ्याच वेळा तुम्हाला हे जाणवले असेल की तुम्ही बरोबर होता, मार्ग बरोबर होता, पण विचार करताना तुम्ही एक पाऊल मागे घेतलेत. पण आता ग्रहांच्या हालचालीवरून असे दिसून येते की तुमच्या विचारसरणीत एक महत्त्वाचा आणि अत्यंत आवश्यक बदल होणार आहे. तुम्ही भीतीने नव्हे तर आत्मविश्वासाने निर्णय घ्याल. तुमच्या विचारसरणीत स्पष्टता येईल, तुमच्या मनात स्थिरता येईल आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आत्मविश्वास निर्माण होईल. हा आत्मविश्वास तुम्हाला त्या मोठ्या निर्णयांकडे घेऊन जाईल जे तुम्ही वर्षानुवर्षे पुढे ढकलत आहात. मग ते तुमच्या करिअरशी संबंधित असो, नातेसंबंधांशी संबंधित असो किंवा जीवन बदलणारे पाऊल असो. भविष्यात तुम्ही प्रत्यक्ष पाहाल की एक योग्य निर्णय तुमच्या संपूर्ण नशिबाचा मार्ग कसा बदलू शकतो. जेव्हा तुमचे विचार बदलतील तेव्हा परिस्थिती आपोआप बदलू लागेल.